तशी आणि जितली बिलां येतली ती आमकां खबर जे बिजनसाचेर घातलेले आसा टेबल आसा तितलीच असा खूपशी अमेंडमेंट आसा हो ती कितें चेंजीस जातली ती मागीर कळटली पण अमेंडमेंट तेंच्यानी नोटिंगाचेर घातलेले आसा तशेंच बाकीचे बजेटरी डिस्कशन जे ते बजेटरी तीन दिवस देतले म्हणून सांगला कडेन मागलेलो की एवरी पार्टी जो आता आसा तेका एटलिस्ट वन आवर तरी म्हणून जाऊन खबर असा गोयभरात कितलेशे विषय आसा जे विषय खर म्हटल्यार आमकां मांडपाक जाय आनी बजेट श्रेजेर आमकां ते मांडपाक खुबशे प्रमाणांत मेळटा पण तितुनूय तेंच्यान सांगले की आमकां हाफ एन आरूच टायम मेळटलो पार्टीक म्हणून सो तो टायम म्हाका तरी दिसता की खूब कमी आसा कारण गोंयचे प्रत्येक प्रत्येक कांदा कोपरांतले जे विशय आसा ते आमकां त्या अर्द्या वरान तरी मांडपाक मेळना सो एवरी पार्टी एज देअर आयडोलॉजी आनी ते आयडॉलॉजी प्रमाणे ते इश्यू आमकां मांडपाक जाय पूण खबर ना ती जाय सरकार कित्याक भियाला तो इतलो की ते एक वराचे आम्ही तांकां मागीर म्हटले की एटलीस्ट फॉर्टी फायव्ह मिनिट्स तरी आमकां दिवपाचे म्हणून की आमी तितून डिस्कशन करूंक मेळटा तुमकां खबर आसा की अर्दे राज्य वयर गेले जाल्यार मागीर रोखडेच कट ऑफ करता सो अशी खुबशी गोंयचे इश्यू आसा आतां तुमी पळयता आसतले गोंयांत सद्याक फ्लडिंगाचो जोन जाल्लो आसा ऑल ओवर गोवा तुमी पावसाळे आतां पळयला आसतले प्रत्येक कडेन किदें ना किदें चालूच आसा सो so, हेजे uh, जे बाबतीत आम्ही जे सरकारचे जे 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 पहिले डिसिजन्स घेतलेले जो ते थर्टी नाईन डिसिजन डिसीजन तो सेव्हन्टीन टूचो डिसिजन असे कितलेशे डिसिजन घेतलेले हेच्या बाबतीत खं नाय आम्हाला ते सरकार धाडेड जाय आणि सरकारक कळव सरकार जाय की आज समज आम्ही चितना की फुडले जे आमचे पर्यावरण असं ते राखपूक किती जायत नाही

आमी आमची जी आयडियोलॉजी असा ती राखून आम्ही आवाज काढतालो आणि तो, तो आवाज पुढे व्हरतले आता इंडिया अलायन्स काय बाकीचे अलायन्स ते देट इज डिफरंट बट रेव्होल्युशनरी गोन्स पक्ष जो असा तो एक आयडियोलॉजी घेऊन असा आणि आयडेंटिटी जी असा गोयकारांची आयडेंटिटी अस्मिताय असा ती राखपाक लागून फुडे चललो असा आणि थंय आम्ही खंयच कॉम्प्रोमाइज करपचे ना फाल्यां ते खंयचोय पक्ष असू आम्ही ते कॉम्प्रोमाइज करपाक येल्ले ना आमचो आवाज आणि लोकांचो जो आवाज असा तो लोकांचो आवाज या विधानसभेन मांडपाक येल्ले असा कसे असा गो ज जितले विषय गोंय गोंया खातीर जे बरे विषय आसा त्या विषयान वांगडा असतात पण जेन्ना आमचे आयडियोलॉजीचे आणि आमचे जे, जे, जे विषय खंयच्याच पक्षान हेज्या पहिली सपोर्ट केल्लो ना पण आम्ही तो मांडा एवढी टाइम हा मांडत आणि ह्याच्या फुड्यां मांडलो सध्या माद्रे खात मिटींगालो प्रवाह कमिटीचे गोयात जाली कर्नाटका महाराष्ट्रान गेले आणि बेंगलोर काल मिटींग जाली त्याच्यावर उपयोग इन्सिडेंट जालो गोंयची कदंबा बस त्यांच्यानी कर्नाटकान हाय पॅसेंजर पडले येताले गोयन आणि त्यांनी प्रोटेस्ट केलो कशे कसे पय कसे असतं आयज गोयन त्या पद्धतीने प्रोटेस्ट आहे ना मग बाहेर कर्नाटकात पहिला सगळे प्रोटेस्ट जाता आणि म्हादय बाबतीत जे आमचं सरकार सिरियस असं जाय आसलो तो सिरियस तरी म्हाका तरी दिसना कारण जेवण कमिटी फॉर्म झाली जेव्हा हाऊस कमिटी फॉर्म झाली मादेक लागून स्पेशल कमिटी फॉर्म झाली त्याच्या नंतरच्यान एकूण मिटींग झाली ना पहिली एकू मिटींग झाली एकूण मिटींग सो ह्यो मिटींग कियाक जाऊ न या खरं म्हटल्या जो चॅरमॅन असा त्यांच्या आन्सर दिवस ते प्रवाह करता इंस्पेक्शन करू सोन तुम्ही पळता ते इतकं बोवाळ घालता आणि त्यांच्या सीएम बसून तो प्राईम मिनिस्टर बसून मेळून येलो कर्नाटक सीएम अजून ते पहिलं स्टार्टिंग केलं मागीर थंड पडलो आयज ते आपण फुल प्रोजेक्ट कंप्लीट जवळपास म्हटलं आयज आमचं सरकार जो आता डबल इंजीन असून बसून खं ना था था फाटी उरलेलो असा हा गोयन बीजेपी असा सेंटरातू बीजेपी असा तरी पण फाटी उरलेलो असा पर्यंत आम्ही थंड कर्नाटकात प्रोजेक्ट कितलो पावला किलो झाला तो अजून त्या पोहोचत ना आम्ही मागलेले की हाऊस कमिटीचे मेंबर्स जे असॉंग विथ हाऊस कमिटी मेंबर्स थं आम्हाला सायटीर वचून जाय तिने तरी घडला लोकांक कळपाक जाय कित तरी घडला म्हणून मात अजून पर्यंत ते जाल्ले ना आणि ते जेव्हा कंप्लीट करतले मागीर बोवा मारून काय फायदो हो ना किया मागीर आमक कोण स्टे बसून दिवचे ना काय जावपाचे ना किया आयज खय हो ना खय सीएमान बसून बीत सारखो सिरियसली पोवपाक जाय किया उदक समज बोंद जाले हेजे फुडे तुम पयला असले कितले लोकांक उदक मेळनाले उदक बोंद जाले ना ते योपाक वेरी डिफिकल्ट जातले काल एक इंसिडेंट मांडून झालो आवो आणि कृत ऑल पडून करची वणक पडून तुम्ही कम्प्लिटली गव्हर्नमेंट रिस्पॉन्सिबल मॅटर गव्हर्नमेंटाक मुखार पेंडिंग हय पळय आता कसं आता तुम्ही पळयता आसतले आख्खे गोंयभरात कितलेशे डिजास्टर जायत आसा आणि डिजास्टर जाले आयज खरं म्हणल्यार ती खूप दुखद घटना आसा जी आमच्या मंडूर गावात जाली आणि अशें जावप घडपाक जायनासले पण जेन्ना एक वर्स पयलू तेंचे एक आनी एक वॉल पडलेली मातयेची वॉल पडलेली आनी तेजो सगळो प्रोसिजर जो आसा तो डिपार्टमेंट वायज तो प्रोसिजर केलो पण ओन्ली थींग जो पैसे रिलीज जावपाक जाय ते रिलीज जाल्ले ना आणि अशे त्यांच्याच न्हू अशे कितलेशे जाण की हांव विजीट करता खूप जाणांचे पैसे रिलीज जाल्ले ना आम्ही ते डिजास्टर मॅनेजमेंटाक घातले की बेगांच्या बेगान तेंचे रिलीज करचे ते एक मोदी मोदी म्हणतात की फायनान्शियल अजून पर्यंत येऊ ना आमका त्या कारण क्लिअर जाऊ ना मात हितून कसे असा की फायनान्स जो असा तो डिजास्टराक तरी डिले करपाक जाय तो धपक्याक दिवपाक जाय आता एक दहा दीस बीन असतो पंधरा दिसा भितर तरी एटली क्लियर करपाक जाय फायनान्शियल अप्रुवल दिवपाक जाय मात ते जायना सगळं प्रोसिजर जाता आणि ते थंड मागीर डिले उरता सो अशें जाता ते फास्ट डिजास्टर कितें एक एमरजंसी एमरजंसी खंय ना खंय नाक हेल्प हातभार लाव ते आनी आणि लागून खंय ना खरकार रिस्पॉन्सिबिलिटी जाय आयज सरकार किती म्हणतात आमकां खबरूच ना लास्ट डिजास्टर झाले म्हणतो बोवा मारून काय फायदा ना सो कडेन डिझास्टर खंयचोय मंडूरचो एक जालोच प्रश्न बट आख्या गोंयभरांत कितलेशे असे प्रश्न असले जे डिजास्टर लागून पेमेंट पर्यंत अजूनपर्यंत ते जे काम करू so, की गरीब फॅमिली ती फॅमिली कडेन ते हातभार लावपाक जाय नासले त्या तेंचे कडेन जे वॉल आसा ती बांधून जाऊ नंतर बाकीच हॉली त्यो तश्योच उरलेल्यो सो रिपोर्ट करून फायदो ना रिपोर्टाचा प्रोसिजर जावपाक जाय हांव डेप्युटी कडेन उलयल्लो की तुमचो जो हे आसा तो डिले कंपनसेशन कितें आसा ते फटाफट दिवपाक जाय म्हणून ओके थँक्यू